नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, राज्यात सध्या विहीर खोदकामासाठी अनुदान दिलं जात आहे. प्रत्येक शेतकरी त्यांच्या ग्रामपंचायतमध्ये जाऊन अर्ज करतोय किंवा गावोगावी ही योजना सुरू झालेली आहे. तर मित्रांनो, ही योजना कशा प्रकारे आणि कुठल्या माध्यमातून आहे आणि प्रत्येकी विहिरीला 4 लाख रुपये अनुदान कशा प्रकारे याची आज सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मंडळी, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुमच्या लक्षात येईल. राज्यातील शेतकऱ्यांना त्यांच्या शेतावर नवीन विहीर खोदण्यासाठी सरकारकडून 4 लाखापर्यंत अनुदान दिले जाते. ह्या योजनेचा लाभ घेऊन शेतकरी आपल्या शेतातला सिंचनाची सोय करू शकतो. यामुळे सिंचनाचा विस्तार होऊन शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढण्यास मदत होते. सध्या सरकारकडून अनुदानासाठी निधी उपलब्ध असताना विहीर खोदण्याची संख्या मात्र वाढत नव्हती. म्हणून राज्यातील प्रत्येक ग्रामपंचायतील किमान 15 प्रस्ताव मंजुरीसाठी पाठवण्याची परवानगी राज्य सरकारने दिली आहे. तर मंडळींनो, ह्या वर्षी राज्यात दुष्काळ स्थिती असल्याने शेतकऱ्यांची विहीर खोदण्यासाठी ओढ वाढणार आहे. यामुळे ग्रामपंचायतने शेतकऱ्यांना अनुदान मिळवून देण्यासाठी प्रयत्न करावेत. तर मित्रांनो, सरकारकडून महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना म्हणजेच मनरेगाच्या माध्यमातून सिंचन विहिरीसाठी किंवा खोदण्यासाठी 4 लाख रुपये इतके अनुदान दिले जाणार आहे. 5 वर्षात किमान 10 लाख शेतकऱ्यांना नव्या विहिरींना अनुदान मिळवून द्यावे अशा सूचना राज्य सरकारने दिल्या आहेत. तर मित्रांनो, योजनेसाठीची पात्रता काय असणार आहे? शेतकरी महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असावा. शेतकऱ्यांच्या नावावर किमान 0.20 हेक्टर म्हणजेच कमाल 6 हेक्टर मर्यादित जमीन असावी. शेतकऱ्यांचे सर्व मार्गाने मिळणारे वार्षिक उत्पन्न 1.5 लाख रुपयापेक्षा जास्त नसावे. शेतकऱ्यांच्या बँक खाते आधार कार्डसोबत जोडलेले असावेत. प्रस्तावित विहीर पूर्वीपासून अस्तित्वात असलेल्या विहिरीपासून 500 फुटापेक्षा जास्त अंतरावर असावी. भूजल संरक्षण विकास यंत्रणेकडील पाणी उपलब्धतेचा दाखला असणे आवश्यक असावे. तर मित्रांनो, योजनेच्या अटी व शर्ती. विहिरीसाठी 3 टप्प्यात अनुदान मिळते. खोदाईपूर्वी तसेच खोदाई दरम्यान 30 ते 60% झालेले असताना व शेवटी खोदाई पूर्ण झाल्यानंतर अनुदान मिळते. परंतु गैरव्यवहार टाळण्यासाठी ह्या टप्प्याचे जिओ टॅगिंग करणे सक्तीचे करण्यात आलेले आहे. कुठे करावं लागणार आहे हा अर्ज? तर शेतकरी आपल्या ग्रामपंचायतमध्ये विहिरी अनुदान अर्ज करू शकतो. अर्जासोबतच आवश्यक कागदपत्रे जोडावीत. ग्रामपंचायत अर्जाचे पडताळणी करून मंजुरी देईल. मंजुरी दिल्यानंतर विहीर खोदणे सुरू होईल. तर मंडळींनो, ही होती विहीर खोदकामाबद्दलची सविस्तर माहिती. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा आणि हो, तुमच्या गावात ही योजना सुरू झाली का त्याची पण कमेंट करून नक्की कळवा. माहिती आवडल्यास आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.